पुरस्कार सोहळ्याचे यंदाचे हे 12वं वर्ष, यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्व पत्रकारांचे या ठिकाणी स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे या पुरस्काराचे 12वे वर्ष आहे. युगदर्शक प्रतिष्ठान नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक काही समस्या असलेल्या प्रत्येक गोष्टीला वाचा फोडण्याचं किंवा न्याय देण्याचं काम हे करत असतानाच समाजामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना मानाचा असा युगदर्शक बार्शी पुरस्कार, आयकॉन पुरस्कार देऊन ते सन्मानित करत असतात. आणि समाजामध्ये चांगलं काम करत असताना त्या लोकांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करणे हे युग प्रतिष्ठान बार्शी आयकॉन पुरस्काराच्या या प्रतिष्ठानचे उद्दिष्टच आहे. आणि त्यामुळे हे प्रतिष्ठान गेली 12 वर्ष झालं अविरत असे या ठिकाणी पुरस्कार देण्याचं काम करीत आहे. मलाही या ठिकाणी आनंद वाटतो की मी यांच्यासोबत गेली 8-10 वर्ष झालं सोबत आहे. या निमित्ताने समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीवरती कौतुकाची थाप दिल्याच्या नंतर किंवा पुरस्कार दिल्याच्या नंतरनं त्यांना त्याच्यातून अधिकचं आणखीन चांगलं काम करण्याची त्यातून प्रेरणा मिळते असं मला वाटतं. तर यासाठी या पुरस्काराचे पुरस्कार प्रतिष्ठान आयोजित करणारे जे आहेत युगदर्शक पुरस्काराचे संस्थापक अध्यक्ष नितीन भोसले साहेबांना पण या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद देतो व सर्व टीमला धन्यवाद देतो की त्यांचं हे 11 वर्ष पूर्ण होऊन 12 वर्ष आहे. आणि हे पुरस्काराचं काम करत असताना अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून ह्या पुरस्काराची सुरुवात झालेली असताना आज हे नावारूपाला आलेलं आहे. राज्याच्या प्रत्येक ठिकाणी मोठ्या शहरापासून ते गावखेड्यापर्यंत ह्या पुरस्काराचं नाव झालेलं आहे. आणि हे पुरस्कार वितरणचा कार्यक्रम तर एकदम अतिशय मोठा उत्साहात पार पडतोच, परंतु या उत्साहासाठी जी काय अपार लागणारी मेहनत आहे त्यासाठी जे पुरस्कार्थी आहेत त्यांना जाऊन त्या ठिकाणी भेटणं, त्यांचे बाईट्स घेणं, त्यांनी ज्या ठिकाणी काम केलेलं आहे त्या ठिकाणी स्वतः जाणं, आजचं हे टेम्परेचर एवढं उन्हाळ्याचे दिवस असतात दरवेळेस आणि याच्यामध्ये खूप प्रचंड अशी मेहनत नितीन भोसले व सगळी टीम घेत आहे. तर मी या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि येत्या 26 तारखेला 26 एप्रिलला हा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण सभागृह बार्शी येथे ठीक 6 वाजता आयोजित केलेला आहे. तरी मी तुमच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.
माईक.
नमस्कार.
एक मिनिट. हां.
नमस्कार. आजच्या युगदर्शक प्रतिष्ठानच्या पत्रकार परिषदेस उपस्थित असलेल्या सर्वांचं दैनिके, पाक्षिके, साप्ताहिके आणि डिजिटल मीडिया या सर्व पत्रकार मंडळीचं या ठिकाणी स्वागत करतो. गेली 11 वर्ष बार्शीमध्ये आपण युगदर्शक प्रतिष्ठानच्या वतीनं युगदर्शक आयकॉन पुरस्कार सोहळा हा अविरतपणे घेत आहोत. हे 12 वर्ष आहे. या 12व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना कुठेही आणि कसलाही आपल्या गुणवत्तेमध्ये, म्हणजे ज्यांना पुरस्कार दिलेत त्यांच्या गुणवत्तेमध्ये तडजोड केलेली नाही. अतिशय योग्य असे, जसे आपण दरवर्षी निवडतो तसेच ह्या वर्षी पण निवडलेले आहेत. या पुरस्कार सोहळा 26 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता यशवंतराव चव्हाण सभागृह या ठिकाणी होणार आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी आपले शिवव्याख्याते, दुर्ग म्हणजे गड किल्ल्याचा अभ्यास असणारे डॉक्टर शिवरत्न शेटे हे यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर आरोग्यदूत मंगेश चिवटे आहेत आणि बाकी सर्व आपली मंडळी आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे दिलीप सोपल, माजी मंत्री दिलीप सोपल व आमदार दिलीप सोपल आहेत. यानंतर यावर्षी आपण पुरस्कार देताना महसूल आयकॉन जो राज्यस्तरामध्ये आपण एक देतो तो औशाचे तहसीलदार घनश्याम आडसूळ यांना दिलेला आहे. त्याचबरोबर राज्यस्तरीय पोलीस आयकॉनमध्ये दिलीप ढेरे साहेब आपल्या बार्शी ग्रामीण पोलीस स्टेशनचे असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर आहेत, त्यांना दिलेला आहे. त्याचबरोबर महिला आयकॉन हे शुभांगी कातुरे पाटील आहेत. मूर्ती खूप लहान आणि कीर्ती खूप मोठी आहे, ते आपण आपल्याला काय कार्यक्रमामध्ये समजेल कातुरे पाटलांचं कार्य. त्याचबरोबर वैद्यकीय आयकॉनमध्ये सचिन मांजरे पाटील हे यांचं नाव फायनल केलेलं आहे. त्याचबरोबर उद्योजक आयकॉनमध्ये नितीन आवटे आणि पत्रकार आयकॉन आपल्या सर्वांना माहिती आहे, गेली अनेक वर्ष बार्शीच्या राजकारणावर, प्रशासनावर किंवा समाजकारणावर सुद्धा अतिशय आपल्या पत्रकारितेमुळे वेगळी छाप ज्यांनी सोडलेली आहे, ज्यांच्या लेखणीची धारदार त्या सर्व बार्शीकर बघत आहे, असे आपले धैर्यशील पाटील यावर्षी पत्रकार आयकॉन म्हणून त्यांना सन्मान करण्यात आम्ही आमचा गौरव समजतोय. त्याचबरोबर कला आयकॉनमध्ये त्रिशूल लटके आहेत, सामाजिकमध्ये जुबेर बागवान आहे, शिक्षणमध्ये DIT computer institute आहे, युवा आयकॉन विवेक गशीव आहे, अजय बानवसे आपले गोरक्ष आयकॉन आहेत आणि प्रमोद गोसावी कृषी आयकॉन आहेत. हे अशा प्रकारे हे पुरस्कार हे यावर्षी वितरित करत आहोत. हा पुरस्कार चालू केल्यापासून 5 वर्ष आपण 5 वर्षापर्यंत हा पुरस्कार होता, तोपर्यंत आपण या पुरस्कारांचं जे काम आहे ते डॉक्युमेंटरी आपण बनवत नव्हतो. पण त्यानंतर विशाल नवले जे आपल्या समितीचे एक सन्माननीय सदस्य आहे आणि खंबीर पाठीराखे आहेत, ते विशाल नवलेंनी परत एक संकल्पना मांडली की आपण ह्यांचं काम दाखवू आणि ते खूप चांगली संकल्पना 5व्या वर्षापासून चालू केली आणि आता अविरतपणे चालू आहे. गेली 2 महिने झालं या डॉक्युमेंटरी बनवायचं काम चालू आहे, अजूनही काम ते चालूच आहे. हे काम पूर्ण होणारच आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. नेत्रदीपक सोहळा जो 12व्या वर्षात जातोय आणि 12व्या वर्षात म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला सार्वजनिक क्षेत्रामधला पहिला पुरस्कार सोहळा आहे जो 12व्या वर्षात पदार्पण करतोय. असा पुरस्कारासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती करतो.
आभार मानणार.
आबा बोला.
या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांचे मनापासून आभार व्यक्त करतो.